जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध थोडासा उजळणी स्वरूपात पाहतोय. पाचव्या दशकाची उजळणी आपण पाहत आहे. ही उजळणी पाहत पाहत कालपर्यंत 9 समास संपले. आज आपण 10व्या समासाला सिद्ध लक्षण निरूपण याला सुरुवात करूया. पण सिद्ध लक्षण निरूपणाला सुरुवात करायच्या आधी समर्थांनी आधीच्या समासात उपस्थित झालेला जो प्रश्न आहे त्याच्या उत्तराला सुरुवात केली. शिष्यानं प्रश्न विचारला होता की संसारिकाला त्याग जमेल का? कारण त्याग नसेल, निस्पृहता नसेल तर परमार्थ साधना घडणार नाही. हा प्रश्न साधक निरूपणाच्या अगदी शेवटी उत्पन्न झाला. साधक निरूपणामध्ये प्रामुख्यानं समर्थांनी प्रयत्न आणि अभ्यास याचंच महत्त्व पटवून दिलं. पण सांसारिक मनुष्य सर्व गोष्टींमध्ये अडकलेला आहे. म्हणूनच मग साधनेचा प्रयत्न, अभ्यास करणं हे जणू पाण्यात असावं पण पाणी अंगाला लागून न घेणं इतकं अवघड ठरतं. म्हणूनच प्रश्न उपस्थित झाला की संसारिकाला हे जमेल की नाही? कारण असा अभ्यास करायला निस्पृहता तर पाहिजे, मग कोणता त्याग नेमका संसारिकानं करणं अपेक्षित आहे? आणि त्याच्याच उत्तराकडं समर्थ सिद्धलक्षण समासाच्या सुरुवातीलाच वळले. आधी त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं आणि मग सिद्धलक्षण निरूपण सुरू केलं. समर्थ अर्थातच म्हणतात की त्याग शक्य आहे आणि तो अनमार्गाचा करायचा आहे. सन्मार्ग तोची जीवी धरणे, अनमार्गाचा त्याग करणे, संसारिका त्याग येणे प्रकारे ऐसा, असं स्पष्ट विधान त्यांनी केलं. त्याग केल्याशिवाय साधक होता येईल का या प्रश्नाच्या उत्तरादाखल केलेलं हे विधान काही गोष्टी स्पष्ट करतं. एकतर अंतःकरणापासून भगवत प्राप्तीची इच्छा पाहिजे तरच त्याग करायला प्रवृत्त होईल मनुष्य. जर ती इच्छाच प्रबळ नसेल तर त्या वाटेनं तो जाणार नाही. दुसरी एक गोष्ट या उत्तरानं स्पष्ट केली की त्याग निश्चितपणे करता येतो आणि अर्थातच आवश्यकही आहे. तो जमेल का अशा संदेहात पडू नये. जर आपलं ध्येय निश्चित झालं आहे तर त्या मार्गावरून आता मागं हटू नये. त्याग करायचाच आहे पण तो अनमार्गाचा करायचा आहे.
आता इथे पुन्हा आपल्या ध्येय निश्चितीचाच मुद्दा येतो. ज्या पद्धतीचं ध्येय आहे त्या पद्धतीवरून सन्मार्ग आणि अनमार्गाच्या व्याख्या बदलतात. काही प्रापंचिक वैषयिक ध्येय असेल तर सन्मार्ग कोणता? उदाहरणार्थ आपला कोणता तरी व्यवसाय आहे, तो व्यवसाय आणखी वाढावा हे आपलं ध्येय आहे, वैषयिकच ध्येय ते. तर त्याबद्दलचा सन्मार्ग म्हणजे आणखी आणखी फायदा, पैसा कमावणे. अर्थातच त्या मार्गातील अनमार्ग म्हणजे पैशाबद्दलची निरीच्छा. पण ध्येय जर भगवत प्राप्ती असेल तर अनमार्ग म्हणजे देहबुद्धीचाच मार्ग आणि सन्मार्ग म्हणजे आत्मस्वरूपाचा मार्ग. त्यामुळं ध्येयावरून अनमार्ग आणि सन्मार्ग ठरतात. इथे ध्येय भगवत प्राप्ती, आत्मप्राप्ती हे असल्यामुळं अनमार्ग ठरतो तो देहबुद्धीचा, सन्मार्ग ठरतो तो भगवंताच्या प्राप्तीसाठी जो आचरायचा मार्ग आहे तो सद्गुरुपदिष्ट साधना. समर्थ सांगतायत की एकाचा त्याग केल्याशिवाय दुसरी गोष्ट जशी धरता येत नाही, तसंच आपल्याला हा अनमार्गाचा त्याग करावाच लागेल जर आपल्याला सन्मार्गानं जायचं असेल तर. कुबुद्धी त्यागे विण काही सुबुद्धी लागणार नाही, संसारिका त्याग पाही ऐसा असे. असं असल्यामुळं कुबुद्धीचा त्याग हा पर्यायानं आलाच. त्यामुळे या प्रश्नात अडकू नये की त्याग जमेल का, याचा आधी विचार करावा की आपली ध्येय निश्चिती आहे का. जर भगवत प्राप्ती हे ध्येय निश्चित असेल तर कुबुद्धीचा त्याग आपण साहजिकच करू आणि भगवत प्राप्ती या ध्येयाप्रमाणे कुबुद्धी म्हणजे देहबुद्धीच ठरली नाही का? देहबुद्धीचा त्याग आणि सुबुद्धी म्हणजे आत्मबुद्धीचा स्वीकार हा करणं प्राप्तच आहे. प्रपंची वीट मानिला मने विषये त्याग केला तरीच पुढे अवलंबिला परमार्थ मार्ग. त्याग घडे अभावाचा, त्याग घडे संशयाचा, त्याग घडे अज्ञानाचा शनै शनै असं समर्थ म्हणतात. कुठेतरी प्रपंचाचा वीट आला पाहिजे, कुठेतरी विषयाचा त्याग मनातून घडला पाहिजे, तर परमार्थ मार्गावरती मनुष्य जाणार. एकूण काय, या प्रश्नाच्या उत्तरादाखल समर्थ जो उपदेश करतात त्यामध्ये मुमुक्षत्व आणि साधक लक्षण हे एकत्रितपणे आलेलं आहे. हा प्रपंचाचा वीट मुमुक्षुपणामध्ये आहे, तर विषयांचा मनाने त्याग साधकपणामध्ये आहे. एक घडलं तर दुसरं करता येईल, त्यामुळे त्याग हा असंभव नाही, संभव आहे. फक्त कशाचा करायचा हे ठरलं पाहिजे.
समर्थ इथे शनै शनै हा महत्त्वाचा उपदेश करतात. एकदम काही आपल्याला बाजूला टाकता येणार नाही. जे काही टाकायचं आहे ते हळूहळूच घडेल. अभावाचा त्याग, संशयाचा त्याग, अज्ञानाचा त्याग किंवा विषयांचा मनातून त्याग या सर्व गोष्टी हळूहळू होणाऱ्या आहेत. धीरानं पुढं जाण्याचा परमार्थ मार्ग आहे. आज माझ्या मनात आलं भगवंताचं दर्शन व्हावं, तर सगळ्याचा त्याग याच क्षणाला माझ्याकडून घडला आणि भगवत दर्शन झालं असं घडू शकत नाही. gondavalekar maharaj म्हणतात, देहाशी असलेले आपले तादात्म्य हे एक प्रकारच्या सवयीने आणि अभ्यासानेच झालेले आहे. याच्या उलट अभ्यास करून भगवंताचे चिंतन केले तर जसे आज देहाशी तादात्म्य आहे त्याचप्रमाणे भगवंताशी आपले तादात्म्य होईल. हे जे श्री महाराज सांगत आहेत तेच समर्थ साधक निरूपणामध्ये आपल्यापुढे मांडतात आणि या प्रश्नाच्या उत्तरादाखल त्याच गोष्टीला अधोरेखित करतात की त्याग घडणे आणि साधना मार्गावरती जाणे या दोन्ही गोष्टी हळूहळू घडतील, अभ्यासाने घडतील, एकदम घडून येतील अशा अपेक्षेत साधकानं राहू नये. ऐसा सूक्ष्म अंतर्त्याग उभयतास घडे सांग, निस्पृहास बाह्य त्याग विशेष आहे, असं पुढे समर्थ म्हणतात. हा अंतर्त्याग आहे, बाहेरचा त्याग नाही. आपली बायको, आपला नवरा, आपला प्रपंच, आपलं काम, आपली नोकरी धंदा, आपली कर्तव्ये, अन्न पाणी, कपडा लत्ता या गोष्टींचा त्याग करायचा नसून त्यातील आसक्तीचा त्याग करायचा आहे. त्यामुळे अर्थातच हा आतला आणि सूक्ष्म असा त्याग आहे. मग मनुष्य निस्पृह असो किंवा प्रापंचिक असो, दोघांनाही हा त्याग करावाच लागतो. त्यामुळं त्यागापासून मागं हटण्याचं कारण नाही किंवा हा जमेल की नाही या संशयात जाण्याचं कारण नाही. आपल्या ध्येयाबद्दल आपण पक्का असावं की आपण त्या दिशेनं पावलं निश्चित टाकणार. साधक निरूपणामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपण पाहिली आणि ती म्हणजे निरूपण, श्रवण, मनन याचा घेतलेला आधार. समर्थ म्हणतात की तुमच्या काही गोष्टींचा त्याग केल्याशिवाय तुम्हाला श्रवणही करता येत नाही. काय म्हणतायत ते पहा. सांसारिका ठाई ठाई बाह्य त्याग घडे काही, नित्य नेम श्रवण नाही त्यागे विण.
साधं ते श्रवण करण्यासाठी सुद्धा काही त्याग हा करावा लागतो. त्याशिवाय नित्यनेमानं श्रवण घडत नाही, त्याचं मनन घडत नाही. तर प्रत्यक्ष परमार्थ साधनेमध्ये त्याग हा करावाच लागणार. मग तो आपल्या संशयाचा असेल, अभावाचा असेल किंवा विषयांचा असेल, फक्त तो सूक्ष्मतेनं आणि अंतरंगातून करायचा आहे. इथं समर्थ म्हणतात की प्रश्नाचं उत्तर देऊन झालं, आता आपण विषयाकडे वळूया. तो विषय आहे सिद्ध लक्षण. सिद्ध नेमका कसा असतो, कोण असतो, हा विषय समर्थ एकाच ओवीमध्ये स्पष्टपणे मांडतात. आणि ती ओवी म्हणजे साधू वस्तू होऊनी ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला, या नाव सिद्ध. संपूर्णपणे जोपर्यंत संशय होता तोपर्यंत बद्धावस्था होती. तिथं संशयच संशय. कधी संशय आहे आणि कधी संशय नाही ही साधकाची दशा होती. जशी हळूहळू संशयाची निवृत्ती होत गेली तशी हळूहळू साधक दशा घट्ट होत गेली आणि त्याचं पर्यवसान संशयरहित अवस्थेमध्ये झालं. संशय ब्रह्मांडाबाहेरी गेला असं समर्थ म्हणतात. हा जो सिद्ध आहे तो वस्तूच होऊन राहिला. वस्तू म्हणजे आत्मा. तो आता देहभावावरती नाही, त्याच्या ठिकाणी लेशमात्रही देहबुद्धी नाही. संपूर्णपणे आत्मस्वरूपाकार झालेला हा महात्मा. समर्थ म्हणतात, निश्चय चळेना ऐसा झाला या नाव सिद्ध. या निश्चयाचा अभ्यास जोपर्यंत होता तोपर्यंत साधक दशा होती. आता मात्र निश्चय चळेना ऐसा झाला ही अवस्था आली. आपण या ओवीचं निरूपण विस्तृतपणे पाहिलेलं आहे. तेव्हा एक महत्त्वाचा विषय आपण बघितला की ज्ञान हे निश्चयात्मकच आहे, अनुभवात्मक नाही. आलेला अनुभव बदलतो, आलेल्या अनुभवाला क्षय आहे, नाश आहे. व्यक्तिपरत्वे अनुभव वेगवेगळा असतो. आणि मुख्य म्हणजे जोपर्यंत अनुभव आहे, अनुभव घेणारा तिथे आहे, तोपर्यंत साक्षी आहे, द्वैत तिथे आहे, तोपर्यंत ज्ञानाशी सायुज्यता नाही. सिद्ध मात्र असा नसतो, सिद्ध सायुज्यतेमध्ये असतो, वस्तू होऊनही ठेला. आत्मरूपच तो झाल्यामुळे तो म्हणून वेगळेपणानं तिथं राहत नाही. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी, असा सिद्ध असतो. आणि तो आपले हे आत्मज्ञान निश्चयानं टिकवून ठेवतो, त्याचा निश्चय चळत नाही.
जोपर्यंत हा निश्चय टिकत नाही तोपर्यंत मात्र साधक दशा आहे. म्हणून समर्थ सिद्धवर्णनामध्ये अनुभवाचा कुठेही उल्लेख करत नाहीत. तीन प्रमुख गोष्टींचा ते उल्लेख करतात. एक म्हणजे सायुज्यता, म्हणजेच वस्तूच होऊन जाणं. दुसरी गोष्ट म्हणजे संशय पूर्णपणे नाहीसा होणं. हा संशय आहे देहभावाचा, जीवभावाचा. मी म्हणजे देह, मी म्हणजे जीव, हा तो संशय. आणि तिसरी गोष्ट निश्चयात्मक ज्ञान असणं. आत्मज्ञानाचा अनुभव नाही, ज्ञानवृत्तींवरती आरूढ होणं किंवा ज्ञानरूपच त्यानं होणं. निश्चयानं आपणच आत्मा आहोत या स्थितीमध्ये राहणं. या तीन गोष्टी ज्याच्यापाशी असतात तो सिद्ध असतो, हे समर्थांनी अगदी स्पष्टपणे मांडलं. त्यामुळे सर्व अवस्थांमध्ये स्पष्टपणे भेद निर्माण झाला. बद्धपणाचे अवगुण मुमुक्षुपणी नाही जाण, मुमुक्षुपणाचे लक्षण साधकपणी नाही. बद्धदशेचे अवगुण मुमुक्षुपणामध्ये असत नाहीत आणि मुमुक्षुपणाचं लक्षण साधकामध्ये असत नाही. प्रत्येक अवस्थेमधले भेद समर्थांनी स्पष्टपणे मांडले आणि म्हणूनच सिद्ध या सर्वांहून वेगळा आणि स्वतंत्र उभा राहिला. साधकासी संदेह वृत्ती, पुढे होतसे निवृत्ती, या कारणे निस्संदेह श्रोती साधू ओळखावा. मगाशी आपण पाहिलं की जोपर्यंत संशय आहे, जोपर्यंत निश्चय आहे नाही अशी अवस्था आहे, तोपर्यंत साधक स्थिती आहे. सिद्धाकडे मात्र निवृत्ती झालेली आहे संदेहाची, सिद्धाकडे मात्र निश्चय पूर्णपणे टिकून आहे. तोच खरा साधू असं समर्थ म्हणतात. संशयरहित ज्ञान तेची साधूचे लक्षण, सिद्धांगी संशयोहीन लागेल कैसा. कर्ममार्ग संशये भरला, साधनी संशय कालवला, सर्वांमध्ये संशयो भरला, साधू तो निस्संदेह. आत्मा हा निस्संदेह आहे, निस्संशय आहे. आत्म्यापाशी कोणताही संदेह नाही, आत्म्यापाशी कोणताही विकार नाही. तर मग जो आत्मस्वरूपाकार झाला त्याच्यापाशी संदेह किंवा संशय कसा असेल? समर्थ इथपर्यंत म्हणतात की कर्ममार्गसुद्धा संशयानं भरलेला आहे, साधन मार्गही संशयात्मकच आहे. साधू तो असतो जो संपूर्णपणे निस्संदेह स्थितीमध्ये जातो.
कोणतंही कर्म त्याला राहत नाही. कर्म राहत नाही म्हणजे कर्माचा त्याला स्पर्श होत नाही. कर्मांमध्ये तो असतो पण अलिप्त असतो. परमार्थ साधनेमध्ये असतो पण साधना मी करत आहे याचा भाव त्या ठिकाणी असत नाही. तो आत्माकार असल्यामुळं त्याच्या ठिकाणी आत्म्याचीच पूर्णता असते. जसा आत्मा संपूर्ण तसाच सिद्ध संपूर्ण. जसा आत्मा संशयरहित संदेहरहित तसाच सिद्धही संशयरहित संदेहरहित. स्पष्टता पहा समर्थांच्या उपदेशामधली. संशयाचे ज्ञान खोटे, संशयाचे वैराग्य पोरटे, संशयाचे भजन वोखटे निर्फळ होय. व्यर्थ संशयाचा देव, व्यर्थ संशयाचा भाव, व्यर्थ संशयाचा स्वभाव सर्व काही. व्यर्थ संशयाचे व्रत, व्यर्थ संशयाचे तीर्थ, व्यर्थ संशयाचा परमार्थ निश्चये विण. हा संशय आहे द्वैताचा, देहभावाचा. उपासना करणारा मी वेगळा आणि उपास्य परमात्मा वेगळा. नाम घेणारा मी वेगळा आणि नाम असलेला भगवंत वेगळा. हा तो संशय आहे. मी देह हे संशयाचं मूळ आहे. त्यामुळे या द्वैतातून जे ज्ञान मिळतं, जे वैराग्य प्राप्त होतं, जे भजन घडतं ते सर्व काही व्यर्थ आहे हे समर्थांना सांगायचं आहे. व्यर्थ असलेल्या गोष्टींची यादीच समर्थांनी दिलेली आहे, पण त्याच्या मुळाशी त्यांना हाच उपदेश करायचा आहे की हा व्यर्थपणा सिद्धापाशी असत नाही, कारण तो द्वैताच्या पलीकडे गेलेला असतो म्हणून. त्यामुळे त्याचं कर्म करणं असो, त्याचं उपासना करणं असो, त्याचं नाम घेणं असो किंवा ध्यान करणं असो, तो जे काही करेल ते अद्वैत भावानं करतो आणि म्हणून तो निस्संदेह स्थितीमध्ये असतो. ही स्थिती मात्र तो निश्चयानं सांभाळतो. हा महत्त्वाचा मुद्दा समर्थांना सांगायचा आहे. म्हणून व्यर्थ काय काय आहे हे सांगणाऱ्या ओव्यांमध्ये निश्चये विण हा शब्द समर्थ अत्यंत विचारपूर्वक वापरतात. सर्व व्यर्थ आहे जे संशयानं केलं जातं, पण निश्चये विण त्यातला संशय जाणार नाही हे समर्थांना सांगायचं आहे. जर मी आत्मा हा निश्चय जवळ बाळगला तरच संशयाची निवृत्ती शक्य आहे. समर्थ म्हणतात, निश्चये विण सर्व काही अणुमात्र ते प्रमाण नाही, व्यर्थची पडिले प्रवाही संदेहाचे. निश्चये विण जे बोलणे ते अवघेची कंटाळवाणे, बाष्कळ बोलीजे वाचाळपणे निरर्थक. असो निश्चये विण जे वल्गना ते अवघीच विटंबना, संशये काही समाधाना उरी नाही.
किती महत्त्व आहे पहा निश्चयाचं. हे महत्त्व अधोरेखित करण्याचं कारण एकच, समर्थांना हे ठसवायचं आहे की साधूच्या ठिकाणी निश्चय हा पक्का असतो. निश्चय चळेना ऐसा झाला या नाव साधू. म्हणून संदेहरहित ज्ञान, निश्चयाचे समाधान, तेची साधूचे लक्षण निश्चयेसी. असा निश्चय या शब्दाचा सुंदर वापर समर्थ करतात. एकूण काय, आत्माच फक्त तिथे आहे, अन्य कुणी नाही असं ज्याचं होतं तो सिद्ध असतो. अनुभव घेणाराही नाही, अनुभवही त्यामुळे नाही. जर काही असेल तर फक्त आत्मस्वरूप. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, अहम ब्रह्मास्मीमध्ये सुद्धा मीपणा आहे. हा मीपणाही ज्याचा जातो तो खरा भाग्यवान. सिद्धाचं तसं असतं, त्याचा मीपणा तिथे लेशमात्रही असत नाही. तव श्रोता करी प्रश्न, निश्चय करावा कवण, मुख्य निश्चयाचे लक्षण मज निरूपावे. आता निश्चयाचं एवढं महत्त्व ऐकल्यानंतर साहजिकपणे श्रोत्यानं प्रश्न विचारला की कोणता निश्चय करायचा, निश्चयाचं लक्षण तरी काय? आणि त्याचंही उत्तर समर्थांनी दिलं. तो सर्व भाग उजळणी रूपानं आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.